बेबी, शेजारच्या पिंकीचा फोन येतोय.
स्पीकरला टाका.
हॅलो, मी पिंकी बोलते. अगं ऐक ना, माझ्या घरात ना पाल घुसली. तुझ्या नवऱ्याला पाठवते का मदतीला?
पाठवलं असतं ग, पण ते आता मार्केटला गेले भाजी आणायला.
अब देख तू, अब देख तू, अब दे, अब तू गया बेटा, अब तू गया, देख तेरी औकात।
बेबी, मी भाजी घेऊन आलो.
अब देख तू, अब देख तू, अब दे, अब तू गया बेटा, अब तू गया, देख तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे, देख।
बनवायला शिकते.
दाल तडका,
मस्तच. आता काय बनवायला शिकते?
कढाई पनीर,
वाह, मजाच येईल. आता काय शिकते?
गार्लिक नान,
वाह, काय बनतंय?
मॅगी.
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी।
मी ना पुढच्या जन्मी पण याच घरची सून बनून येणार आहे.
मी याच जन्मी हे घर विकून टाकणार आहे.
शाबाश बेटा.
काय झालंय?
खूप बोर झाले मी.
मग तुला एक प्रश्न विचारू का? जर अर्धा किलो साखर शंभर रुपयाला येत असेल तर पाचशे ग्राम साखर किती रुपयाला येईल?
एवढी पण बोर नाही झाले मी. ओ, कुठे चालले?
कपडे आणायला चाललोय.
मला पण यायचंय.
कपडे आणायला तुझी काय गरज? मी आणतो ना, आणतो ना.
नाही हो, मला पण यायचंय. मी येणार आज.
बरं चल.
एक मिनिट, मी लगेच आले. चला.
बात कुछ समझ न आए, कमी का हमने।
अहो, मला पण इंस्टाग्राम चालवायचंय. मला पण इंस्टाग्रामचं अकाउंट उघडून द्या ना.
ठीक आहे, माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे. इंस्टाग्राम किती ग्रामचं असतं? काय ग, काय झालंय?
अहो, खूप कस तरी होतंय.
चल तू माझ्यासोबत चल.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
आता बरं वाटलं का?
आत्ताशी बरं वाटलं. तुम्ही तर पार्टीला जाणार होते ना?
तू जायला नाही म्हटली होती ना पार्टीला?
मग मी पण रागत होते तेव्हाच तुम्ही विचारलं.
मला कसं कळणार तू रागात आहे?
बरं ते जाऊ द्या, किती वाजता जायचं होतं तुम्हाला?
नऊ वाजता जायचं होतं.
अरे यार, आता पाचच मिनिटं राहिले, पाच मिनिटात नाही रेडी होऊ शकणार तुम्ही.
पण तू जाऊन थोडीच देणार आहे मला.
तुम्ही पाच मिनिटात रेडी होणार असेल तर जा.
Thank you baby, thank you. मला ना यायला थोडा उशीर होईल, तू जेवण करून घे हा.
हो, खूप तहान लागली, पाणी आणा ना प्लीज.
ओके. शाही पनीर खाणार का?
हो.
बटर नान?
हो हो.
आणि गुलाबजाम?
हो प्लीज.
तोंडाला पाणी आले का?
हो.
घे पिऊन मग.
अहो ऐका ना.
खत्म, bye bye, tata, good bye.
अहो आज भाजी कसली बनवू?
अगं पागल, पनीरची बनव.
काय?
अगं पायल, पनीरची भाजी बनव. तसे पण बरेच दिवस झाले आपण पनीरची भाजी खाल्ली नाही ना.
हो हो, बनवते बनवते.
तुझी खूप आठवण येते.
हो का? मग सकाळी भांडणं करून का निघून गेलात?
अरे बायकोलाच लागले काय?
अबे साले.
सासूबाई, तुम्हाला माहिती आहे का तुमच्या मुलीमध्ये खूप सारे वाईट गुण आहे, एक पण चांगला गुण नाहीये.
हो माहिती जावाई बापू, म्हणून ते तिला चांगला मुलगा नाही भेटला.
बात कुछ समझ न आए, कमी का हमने पाई.
माझ्याशी भांडण करून यांना बरे झोप लागली, आता बघतेच यांना.
No, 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 no.
अहो ही कशी वाटते?
भारी वाटते.
मग मागू का?
मागव, पण बहिणी बहिणी सारखं राहायचं, अजिबात भांडण करायचे नाही.
काय बाई माणूस आहे, मी साडीबद्दल बोलते.
No, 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 no.
हे जर असंच कायमचं चालू राहील ना, एक दिवस घर सोडून निघून जाईल.
असं नको बोलू यार, माझ्या मनाला कसं वाटत असेल याचा विचार केलाय का तू? एकतर बोलते मी निघून जाईल निघून जाईल आणि जात पण नाही.
No, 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 no.
हॅलो डॉक्टर, माझ्या बायकोला मांजर चावली, इंजेक्शन वगैरे द्यावं नाही लागणार ना? नाही नाही, बायको ठीक आहे, मांजर वेड्यासारखी करायला लागली. अगं ऐक ना, आमच्या ऑफिसची टूर गोव्याला चालली, मी पण जाऊ का?
हो जा ना मग. मी तुम्हाला कधी नाही म्हटले का? किती जण चाललात?
पंधरा जण.
आणि त्यात लेडीज किती आहे?
चौदा.
No, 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 no.